तुलसी उर्फ दिलीप जेठू महतो एक सामान्य नागरिक, झारखंड राज्यातनी हजारीबाग जिल्ह्यातनी छोय नावाचं गाव आहे, त्या गावातला एक सामान्य नागरिक हे नक्षलवादी कसा बनतो, का बनतो आणि बनतो त्याच्यानंतर तिथून नक्षलवादी संघ त्याची वाद होते, त्याचा वाद होतो आणि ते गाव सोडून राज्य सोडून भीतीनं पुणे मुंबईला येतो. का बरं येतो? आणि पुणे मुंबईतून सुद्धा ते निघून विदर्भातनी यवतमाळ जिल्ह्यातनी मारेगाव तालुक्यात कसा येतो आणि कसा ते यवतमाळ सिटीत येतो आणि कशी त्याची स्टोरी तयार होते आणि पोलीस त्याला कसं अटक करतात ते बघूया मित्रांनो आजच्या स्टोरीमध्ये आपण. तत्पूर्वी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर स्टोरीची सुरुवात होते मित्रांनो एकोणीसशे नव्वदमध्ये. एक सामान्य नागरिक तुलसी उर्फ दिलीप जेठू महतो, वय सत्तेचाळीस, सामान्य नागरिक एकोणीसशे नव्वदपर्यंत असतो, परंतु एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये शेतीवरून चुलत जावयासंग त्याचा वाद होतो. हे वाद जातो पंचायतमध्ये. त्या काळात पंचायतला खूप महत्त्व होतं मित्रांनो. जसं आत्ता पोलीस स्टेशनला आहे, कोर्टाला आहे तेव्हा तसं पंचायतला महत्त्व होतं. पंचायतमध्ये हे वाद जातो आणि पंचायत निर्णय देते का हे शेती चुलत जवायलाच मिळणार, तुला मिळणार नाही तुलसी. तुलसीला एक गोष्ट लागते मित्रांनो, ते रागानं लालबुंद होतो. हे गोष्ट त्याला लागलेली असते, ते जाते त्याच्या मित्रापाशी, मिथिलेश सिंगपाशी. तिथे जाते त्या मित्राला म्हणते, मित्रा मला कसंही करून माझी शेती हवी आहे. मित्र म्हणतो तुला शेती तर मिळणार आहे, परंतु नक्षलवादी बनायला लागन, नक्षलवाद जॉईन करायला लागन. मित्रांनो हे सामान्य नागरिक असतो पण ते शेतीसाठी नक्षलवादी बनतो. पश्चिम बंगाल, बिहार, U P, M P, Maharashtra, Andhra Pradesh, Odisha एकोणीसशे नव्वदच्या काळातनी नक्षलवादी खूप होती. इथं नक्षलचा प्रभाव खूप होता. त्या काळातनी कोर्ट कचेरीतनी जास्त लोक जायना, त्यांना वाटे का बंदूक घेतली का नाही तर आपली गोष्ट आपल्याला साध्य करता येईल, आपली शेती आपल्याला मिळवता येईल, असं त्या काळातनी मानसिकता होती लोकांची. तर हे तुलसी उर्फ दिलीप नक्षलवादी बनतो मित्रांनो एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. तेव्हा ते मुलं बाळ राहते, त्याला लग्न झालेलं असतं त्याचं, त्याच्याकडं सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, <clears throat> हप्ता वसुली, सुरक्षा दलावर हल्ले करणे, असे गंभीर गुन्हे आपल्या झारखंड राज्यातून दाखल आहेत. कुठं सहा सांगण्यात येते, कुठं सात ते आठ सांगण्यात येते. आणि तिच्या कोर्टानं दहा स्टँडिंग वॉरंटसुद्धा त्याच्या विरुद्ध काढलेले आहे. अशा नक्षलवादी असा नक्षलवादी एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत नक्षलवादी राहतो. म्हणजे तिथं राहते, त्याच्यानंतर राहते का नाही याची आपल्याला माहिती नाही, परंतु राहतो. आणि त्या काळात ते एक सामान्य नक्षलवाद्यापासून वरच्या रँकवर सुद्धा जातो. बारा सहस्त्र नक्षलवाद्यांचा तो प्रमुख होतो. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये खंडणीच्या पैशावरून बाकी प्रमुखासंग जे भीतिया दलम आहे त्या दलममध्ये त्याचा वाद होतो. बाकी दलमचे प्रमुख म्हणतात का तुनं पन्नास हजार खाल्लेले आहे, तुनं घपला केलेला आहे, हे नक्षलवाद्याचे पैसे आहे, तू असा घेऊ नाही शकत. मग याला जीवाची भीती वाटते. या भीतीपोटी ते पुणे मुंबईला जातो मित्रांनो एकोणीसशे सत्त्याण्णवच्या नंतर. तिथं मिळेल ते काम करत होते आणि त्याच्यात त्याची ओळख होते यवतमाळ जिल्ह्यातल्या एका युवकासंग. हे युवक त्याला यवतमाळ जिल्ह्यातनी आणतो, मारेगावमध्ये आणतो. मारेगावमध्ये वेल्डिंगच्या दुकानात तो काम करतो. तिथं काम करता करता यवतमाळ सिटीतल्या एका विवाहित महिलेशी त्याची ओळख होते. त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात होतो आणि ते यवतमाळमध्ये येतात. हे अलग अलग राहतात, पण त्याच्यात त्या वेळात नाही हे विवाहित महिलेच्या पतीचा मृत्यू होतो. तुलसी उर्फ दिलीपला हे संधी वाटते. या संधीचा फायदा घ्यायसाठी ते त्या महिलेचा पतीचा आधार कार्ड ते घेतो, तिथं स्वतःचा फोटो लावतो, नकली आधार कार्ड बनवतो मित्रांनो, नकली टी सी सुद्धा बनवतो आणि या टी सीच्या आधार कार्डच्या भरोश्यावर तो ड्रायव्हिंग लायसन बनवतो. यवतमाळ सिटीत तेरा वर्ष वास्तव्य करतो. महाराष्ट्रातनी म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातनी वीस वर्ष वास्तव्य करतो आणि या वीस वर्षातून तेरा वर्ष त्याची यवतमाळ सिटीत जातात. यवतमाळ सिटीतनी गोदामफेल कॉटन मार्केट जे परिसर आहे ती यवतमाळ पोलीस स्टेशनपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आहे. हे दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर असून सुद्धा कानोकान पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनच्या खबरी यायला कोणाला माहिती मिळत नाही, कोणालाच माहिती मिळत नाही. हे फेल्युअर नाही तर का आहे पोलीस डिपार्टमेंटचं? मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार चोवीस त्या दिवशी झारखंडमधून त्याचा मुलगा, त्याचे नातेवाईक येतात यवतमाळमध्ये. यवतमाळ पोलीस स्टेशनला जातात, सरळ म्हणतात, ते मुलगा म्हणतो माझे वडील इथं राहतात, ते कुठं राहतात हे मला माहीत नाही, पण थोडीशी कल्पना आहे का ते गोदामफेल परिसरात राहतात, मला शोधून द्या, ते माझ्या वडिलाशी माझी भेट करून द्या, माझ्या वडिलाला शोधून द्या. पोलीस रिपोर्ट नोंद करतात, थोडीशी कारवाई करतात. दोन महिने त्याच्या मार्गावर असतात, थोडा संशय येते त्यांना म्हणून तिथे जातात, ते भेटत नाही तिथं तुलसी, कारण की त्याच्या कानावर सुद्धा एक गोष्ट गेली राहते, ते तिथून फरार होतो. पांढरकवडा उमरी रोडवरती जातो, स्टोन क्रशरवरती ऑपरेटर म्हणून काम करतो मित्रांनो.
त्या दरम्यान यवतमाळचे पोलीस हजारीबाग पोलीस स्टेशनशी कनेक्ट होतात, पत्रव्यवहार करतात. त्याच्यातून त्यांना माहिती मिळते का हा नक्षलवादी आहे. त्याच्या मुलांना तर काय सांगलेलं नाही राहत का माझे वडील नक्षलवादी आहे, परंतु पोलिसांना तिथून माहिती मिळते. पोलीस ॲक्शन मोडवर येतात. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा तिसरा आठवडा निघतो. सकाळी त्याला अटक करण्यात येते. सकाळीच अटक करून त्याला झारखंड पोलिसांच्या हवाले करण्यात येते. आणि यवतमाळ सिटीत जे ज्या जागेवर ते राहे त्या घराची झाडझडती घेण्यात येते, पण तर तिथून त्यांना पोलिसांना काहीच हाती लागत नाही. नाही काही सहस्त्र म्हणजे शस्त्र नाही, असं घातक काही वस्तू. मित्रांनो, एक व्यक्ती झारखंडमधून येतो, महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रातून यवतमाळ जिल्ह्यात राहतो, वीस वर्ष वास्तव्य करतो. पोलिसापाशी असं काहीच नाही का जे त्यांना रोकन. इंटरनेट सायबर क्राईमपासून सर्वच काही आहे, परंतु एक वर्ष वीस वर्ष राहतो, त्यांना कानोकान खबर नाही होत, माहिती नाही मिळत. हे फेल्युअर नाही तर काय मित्रांनो? त्याचे मुलगा आणि त्याचे नातेवाईक आले नसते तर हे आली वेळ ते इथंच जगलं असतं आणि इथंच मेला असतं मित्रांनो. पण इथेच सुद्धा त्यांना काही कारवाया केल्या असन. नक्षलवादी आहे, छोटे मोठे क्राईम करायला त्याला काही वाटत नाही. तर पोलिसांना याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे. आधार कार्ड कसं बनवलं, ड्रायव्हिंग लायसन कसं बनवलं, इथपासून तर त्यांनी इथं कोणते कारवाया केल्या याचीसुद्धा माहिती घ्यायला पाहिजे. तसं पोलीस न सांगलेलं आहे पोलिसांना का बा आम्ही त्याचे आधार कार्ड कसं बनलं त्याची चौकशी करणार आहोत. नुसती चौकशी करून काय होणार आहे मित्रांनो? पोलीस डिपार्टमेंटला अधिक सक्षम व्हावं लागेल. असे कितीक नक्षलवादी असू शकते, आतंकवादी असू शकते, बांगलादेशी घुसखोर असू शकते. याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे आणि खबरी नेटवर्क ॲक्टिवेट करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. यवतमाळ मागच्या वर्षापर्यंत क्राईम कॅपिटलमधून उदयास येऊ लागलो होता, आता सध्या शांत आहे. परंतु असे जर नक्षलवादी असन तर हे शांत राहणार का? तुम्हाला प्रश्न नाही पडत? मला तर पडते मित्रांनो. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आजची अपडेट इथपर्यंतच होती.